काढलं आणि सोडून दिलं महाराज. सुदर्शन चक्र आलं, दुर्वासाच्या माग लागलं. दुर्वास पुढं पळायचे, सुदर्शन माग पळायचं. दुर्वास पुढं पळायचे, तर सुदर्शन माग पळायचं. फिरत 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 इंद्राकडे गेले. इंद्राने सांगितलं, हे आपलं काम नाही. शंकर गेले, ब्रह्मदेवाकडे गेले, त्यांनी सांगितलं, हे आपलं नाही काम, हे सुदर्शन चक्र त्या नारायणाचं आहे. शेवटी नारायणाकडे गेले आणि नारायणाला सांगितलं, देवा, ते तुमचं सुदर्शन चक्र याला आवरा, भीक नको, पुत्र आवरा, अशी असणाऱ्याने परिस्थिती झाली. भगवान नारायण म्हणाले, तुम्ही माझ्याकडे आला ते खरंय, पण अहम पराधीनो, मी सासरवाशी म्हणजे भक्तांनी सांगायचं आणि मी काम करायचं, माझ्या हातात काही नाही, सुदर्शन मला काय माझं ऐकत नाही. मग तुम्ही त्या अंबरीश राजाला शरण जा. आता किती अवघड आहे. ज्या अंबरीश राजाला शाप दिला त्याच अंबरीश राजाच्या पाया पडायची वेळ आली. आणि हे दुर्वास एक वर्षभर पळत होते. दुर्वास पुढं, सुदर्शन चक्र माग, दुर्वास पुढं, सुदर्शन चक्र माग, वर्षभर पळत होते. आणि अंबरीश राजाचा भाव पहा, वर्षभर अंबरीश राजा हात जोडून दुर्वासाची वाट बघत होता की दुर्वास येणार आहेत आणि आम्हाला भोजन करायचं. आम्ही तर म्हणलं असं, ते तुला जेवायला बोलिलं, तुला जमलं नाही ते, तर तू तिकडं आणि इकडे. वर्षभर वाट बघितली अंबरीश राजाने. दुर्वास आले महाराज, अंबरीश राजाच्या पायाला हात लावणार एवढ्या दुर्वासाने त्यांना उचललं आणि दुर्वासाने सांगितलं, राजा अरे मला काही नको, हे सुदर्शन चक्र आवर. सुदर्शन चक्राची स्तुती अंबरीश राजाने केली. सुदर्शन चक्र शांत झालं आणि अंबरीश राजानं दुर्वासांना बरोबर घेऊन भोजन केलं. गोपाल
कृष्ण भगवान की जय. राधे राधे श्याम.
याच वंशामध्ये हरिश्चंद्र नावाचा राजा झाला. हरिश्चंद्राची कथा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, हाय का नाही? माहिती आहे का नाही? मग काय पुढचं सांगतो, कशाला सांगू?
सांगा ना.
हरिश्चंद्र राजा, तारामती राणी. भागवतामध्ये असं वर्णन आहे की हरिश्चंद्र राजा हा संततीहीन होता, संतती नव्हती हरिश्चंद्र राजाला. हरिश्चंद्र राजाने वरुणाचा नवस केला. वरुणाला काय नवस केला की मला संतती झाली, मुलगा झाला ते मी तुला
सूर्य.
बळी देईन. मग आता मुलगा होऊन तरी काय उपयोग आहे सांगा तुम्ही. होणारा मुलगा जर देवाला बळी द्यायचा आहे तर मुलगा होऊन तरी काय उपयोग आहे? राजा केला आणि तारामती राणीला सुंदर मुलगा झाला. त्याचं नाव काय ठेवलं? रोहित. हा मुलगा जन्माला, लहानाचा मोठा होऊ लागला. वरून आला, राजा तू म्हणला ना मला झालेला मुलगा देऊन टाकीन, माझा मुलगा देऊन टाक. अहो तो लहान आहे अजून, दात नाही आले, अमकं नाही झालं, तमकं नाही झालं. राजानं टाळाटाळी केली आणि ही टाळाटाळी करीत करीत शेवटी अजित गर्भ नावाचा एक असणारा आणि त्यानं मुलगा विकत घेतला, वरुणाला तो असणारा आणि दिला. पण हरिश्चंद्र राजाला उदर रोग झाला. उदर रोग म्हणजे पोटात पाणी झालं. राजाचा रोग नाहीसा झाला. एक दिवस काय झालं, कोल्याचे माळ्याची माका आणि कोल्याचं भांड.
कोल्याचे भांडे.
स्वर्गामध्ये वशिष्ठ आणि विश्वामित्र हे दोन ऋषी होते. दोन्ही तुल्यबळ ऋषी, महान ऋषी दोघही. आणि वशिष्ठ म्हणाले, अरे माझा शिष्य हरिश्चंद्र, त्याचं सत्व कधीही हरण होणार नाही. विश्वामित्र म्हणाले त्याचं सत्व मी हरण करतो. घेणं देणं आहे का नाही? राजा त्या आपल्या नगरीमध्ये आणि या दोघांचं भांडण स्वर्गामध्ये. विश्वामित्र म्हणाले बामणाच्या गाई आणि मांजरतावर दान.
मंजरतावर
विश्वामित्र म्हणाले तुमच्या जर शिष्याचं सत्व हरण नाही झालं तर 2 कोटी वर्ष तपश्चर्या केल्याचं पुण्य मी त्याला देईन. ठरलं दोघांचं. हरिश्चंद्र राजाकडे आले. हरिश्चंद्र राजा, दुपारची वेळ होती. हरिश्चंद्र राजा आणि वनामध्ये आपल्या बागेमध्ये गेला. बागेमध्ये गेल्याच्या नंतर थाप टाका महाराज. बागेमध्ये गेला. या विश्वामित्रानं माईक महादेवाचं मंदिर निर्माण केलं. तिथं राणी समोर बसलेली, हरिश्चंद्राने मांडीवर मुंडकं दिलेलं आहे. बघा गंमत आता. आणि त्या क्षणामध्ये हरिश्चंद्र राजाला स्वप्न पडलं. स्वप्नामध्ये हरिश्चंद्र राजाने आपलं राज्य ऋषीला दान दिलं. आणि एवढ्यामध्ये विश्वामित्र त्या ठिकाणी प्रकट झाले. राजा, आता मला स्वप्नामध्ये तू आणि राज्य दान दिलंय, माझं राज्य मला दे. बरं राज्य दिलं, दक्षिणा दे. राजा खजिन्याकडे निघाला. ऋषी म्हणाले आता मला राज्यदान दिलंय ना, मग खजिना कुठे? राज्यात आहे का बाहेर आहे? राज्यातच आहे, खजिना माझा झाला. तू काय कर आता, कुठेतरी कामधंदा कर आणि कामधंदा करून मला दक्षिणा द्या. फार मोठी गोड कथा आहे महाराज. हरिश्चंद्र राजाची कथा सांगायला कंप्लीट 1 घंटा लागतो, एक तास कंप्लीट लागतो. सुंदर कथा आहे.
अंगावरले कपडे काढून घेतले, दागिने काढून घेतले, राणीच्या अंगावरले कपडे दागिने काढून घेतले, पायामधले पायतन सुद्धा काढून घेतले, त्यांच्या मुलाच्या अंगावरले काढून घेतले. निघाले महाराज. निघाल्याच्या नंतर गावाच्या बाहेर आले. या विश्वामित्रानं सूर्याला सांगितलं, एवढं तळपायचं, एवढं ऊन पडलं पाहिजे की दगडाच्या लहा झाल्या पाहिजे, इतकं कडक ऊन पडलं पाहिजे. आणि हे तिघजण निघालेले. पायामध्ये खडावा होत्या, राणीच्या अंगावर एक वस्त्र होतं, हरिश्चंद्र राजाच्या अंगावर काही नव्हतं. राणीनं अर्ध आपलं वस्त्र राजाला गुंडाळायला दिलं. पायामध्ये खडावा होत्या. या विश्वामित्रानं बामणाचं रूप घेतलं आणि त्या खडावा मागून घेतला. पायामध्ये सुद्धा काही ठेवलं नाही. निघाले महाराज. एवढी तहान लागली, एवढी तहान लागली. मुलगा म्हणू लागला, बाबा मला तहान लागली. या विश्वामित्रानं तिथं पानपोई घातली. राजा पानपोईच्या समोरून चालला. मुलगा म्हणाला, बाबा थंड पाणी, मला तहान लागली. राजाने सांगितलं, बाबा हे पानपोईचं पाणी, पानपोईचं पाणी पिऊ नये. का पिऊ नये? पानपोईवर काहीतरी रुपया 10 रुपये 4 रुपये टाकल्याशिवाय त्या ठिकाणचं पाणी पिता येत नाही. आपल्यापाशी तर काहीच नाही, खडकू नाही, कसं पाणी प्यायचंय? म्हणून पानपोईचं पाणी फुकट कधी प्यायचं नाही. कारण आज जर आपण पाणी पेलो तर एक महिनाभर केलेलं पुण्य तिथे ठेवावं लागत. आणि सिद्धीचं अन्न खायचं नाही. सिद्धीचं अन्न जर खाल्लं तर महिनाभर केलेलं पुण्य एकदा जेवण केलं की तिथं ठेवून द्यावं लागत आहे. म्हणून सिद्धीचं अन्न कधी खायचं नाही. आमुष्याला दुसऱ्याच्या घरी जेवायचं नाही. आमुष्याला जर आपण दुसऱ्याच्या घरी जेवण केलं तर केलेलं सगळं पुण्य त्या ज्यांनी जेवण घातलं त्याला द्यावं लागतं. कोण पैसे घेईन तुम्हाला? जेवाय बोलीला समजा जेव घातलं तुमच्याकडून रुपया कोण घेईन? म्हणून त्या दिवशी उपाशी राहा, उपास करा, आमुष्या धरा, पण आपल्याच घरी जेवण करा. गोपाल
बालकृष्ण भगवान की जय.
जय श्री राधे.
राधे राधे श्याम.
ऐकलं का पण आमुष्याचं जेवण? सगळ्यांना ऐकलं.
डबल सांगा मग.
म्हणजे आता तुम्ही डोळे दाखवून बसा आणि मी डबल सांगू, एक तर टाइम नाही.
थांबा एकदा जप करू आता. डोळे उघडते मग. श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे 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 गोविंद गोपाल राधे.
हे राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे. हा गोपाल राधे गोविंद राधे, गोपाल राधे गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे. हे राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे. हे राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे. हा गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे.
गोपाल
बालकृष्ण भगवान की जय. श्री राधे राधे श्याम.
विश्वामित्राने एवढी कठीण तपश्चर्या केली महाराज, पण कशासाठी केली? भांडण खेळण्यासाठी. कठीण तपस्या म्हणून तर आपण काय म्हणतो, अरे का बाबा विश्वामित्रासारखा आमच्या पाठीमागं लागला, सुखाने जगू दे आम्हाला. या राजाच्या पाठीमागं विश्वामित्र लागला महाराज. आणि हा राजा, राणी आणि राजकुमार गेले महाराज.
कुठे गेले? काशीला गेले. आणि काशीला गेल्यानंतर काशीमध्ये पूर्वी माणसं विकत होते. माणसाचा बाजार भरत होता काशीमध्ये पूर्वी. विक्री, जो माणूस विक्री त्याच्या डोक्याला गवत बांधायचं. ज्याच्या डोक्याला गवत बांधलेले तो माणूस असो स्त्री असो तो विक्री म्हणून समजायचा. राजाने आपल्या डोक्याला गवत बांधलं कशासाठी? हा, राज्य दान दिलं पण दक्षिणा द्यायची ना आता. आणि आपल्या डोक्याला गवत बांधलं, राणीच्या डोक्याला गवत बांधलं आणि राजकुमाराच्या डोक्याला गवत बांधलं. त्या ठिकाणी एक बाजारामध्ये वेश्या आली होती. त्या वेश्याने राणीला पाहिलं, तिने विचार केला सुंदर आहे बाई, आपला धंदा भरपूर होईल, म्हणून तिने तारामती राणीला विकत घेतलं. तारामती राणी रडू लागली, अरे देवा मी पतिव्रता आहे आणि हे काय माझ्या नशिबाला आलं, मला एका वेश्याने विकत घेतलंय आणि तिच्या घरी गेल्यावर मला नाही नाही तो धंदा करावा लागल. हे भगवान मला वाचव, मी पतिव्रत आहे. एक ब्राह्मण आला म्हणून त्या ब्राह्मणाच्या पाया पडली, हे देवा मी तुमच्या असणारे घरी दासी म्हणून राहीन, धुणं भांड्याचं काम करीन, पण मला या वेश्यापासून सोडवा. त्या ब्राह्मणानं वेश्येला डबल धन दिलं आणि तारामती राणीला सोडून घेतलं. तारामती राणीला सोडून घेतलं. तारामतीने विनंती केली, तुम्ही माझे बाप आहेत, माझ्या मुलाला कुठं पाठवता, माझ्या मुलाला पण तुम्ही विकत घ्या. राणी विकल्या गेली, मुलगा विकल्या गेला, आता राहिला राजा. राजाला विकत घेण्यासाठी एक डोंब आला. डोंब कोणाला म्हणतात? जे मसणवाट्यामध्ये राहून त्या ठिकाणचा कारभार बघणारे, त्या ठिकाणची व्यवस्था बघणारे, मसणवाट्याचे राखण करणारे, त्याला डोम म्हणतात. या डोमानं या हरिश्चंद्र राजाला विकत घेतलं आणि विकत घेऊन हरिश्चंद्र राजा डोमात
हरिचंद्र तारा राणी, हरिचंद्र तारा राणी. वाहे डोबा हरिचंद्र तारा हरिचंद्र तारा हरिचंद्र वाहे डोबा
गोपाल
बालकृष्ण भगवान की जय. श्री राधे राधे श्याम.
हरिश्चंद्र राजा डोंबाच्या घरी पाणी भरू लागला. डोंबाच्या बायकोनं काय केलं, त्या रांजणाला खालून छिद्र पाडलं आणि हरिश्चंद्र राजा पाणी आणायचा, वतायचा, वाहनाचा वतायचा आणि रांजण भरल्याशिवाय जेवायला देत नव्हती. दिवस गेला पण रांजण काही भरा. हरिश्चंद्र राजाला स्मशानभूमीमधील असणाऱ्या आणि व्यवस्था त्याच्याकडे दिली. पूर्वीचा नियम होता, एक वारभर काळा कपडा आणि एक खडकू, पैसा नव्हता तेव्हा, खडकू होता खडकू, आणि हा पैसा घेतल्याशिवाय स्मशानभूमीमध्ये कोणाची अंत्यविधी करून द्यायची नाही. बरं, खायला काय होतं? आता आपण जे त्या कपड्यामध्ये भाकर बांधतो ना, आपण विसाव्याच्या जागी सोडून होतो. काशीकर तसं नव्हतं पूर्वी. ती पदरात बांधलेली भाकर तिथं काम करणाऱ्या माणसाला मुर्द्याच्या पदरात बांधलेली भाकर. हरिश्चंद्र राजा त्या स्मशानभूमीचं काम करीत असताना एक दिवस संध्याकाळची वेळ होती आणि या तारामती राणीचा मुलगा रोहित आणि चालत असताना अंधारामध्ये दिसला नाही, त्याला साप चावला आणि हरिश्चंद्र राजाचा मुलगा गतप्राण झाला. राणीनं पाहिलं महाराज आणि रडू लागली, शोक करू लागली. हे भगवान, अरे किती अंत बघतो, किती परीक्षा पाहतो आमची. एकुलता एक मुलगा जो राज्याचा वारस होता आणि या मुलाला साप चावून गेला. रडू लागली महाराज, शोक करू लागली. अंधार वाढत चालला, कोण आहे जवळ? आई नाही, वडील नाही, नवरा नाही, कोणी नाही जवळ. राणीनं असणार आणि या मुलाला मांडीवर घेतलं, उचललं महाराज, स्मशानभूमीमध्ये गेली. अंधार पडलेला होता. आता याला मुलाची अंत्यविधी करायची, पैसे कुठे आहेत लाकडाला? कुठून लाकडं आणायचे, कुठून असणारं सरपण आणायचं? लोकांचे पडलेले अर्धवट लाकडं तिथं पडलेले होते, ते लाकडं गोळा केले, त्याची चिता रचली महाराज, मुलाला त्याच्यावर ठेवलं. एवढ्यामध्ये असणाराने तो हरिश्चंद्र राजा जागा झाला. हरिश्चंद्राला माहित नाही आपली राणी आपल्या मुलाचं प्रेत घेऊन आली, आणि राणीला माहित नाही की माझा नवरा इथं काम करतोय. दोघालाही असणार माहित नाही महाराज. याला म्हणतात प्रारब्ध. कर्म प्रताप से तुरंगणाच्यावत कर्म छत्रपती होय.
कर्म सपूत कहावत, कर्म करे सो करे ना कोय. म्हणून महाराज कुणाला दोष देऊ नका. आमच्याने माझं तसं केलं आणि पाहुण्याने वाटोळ केलं, भावाने वाटोळ केलं आणि तमक्याने वाटोळ केलं. तुमचं कोणी वाटोळ करीत नाही, तुमचं कोणी चांगलंही करू शकत नाही. जे घडतं ते आपापल्या नशिबाने घडत असतं. मायबाप, चुकून कुणाला दोष देऊ नका, कुणालाही दोष देऊ नका. नवऱ्याने बायकोला दोष द्यायचा नाही, बायकोने नवऱ्याला दोष द्यायचा नाही, भावाला दोष द्यायचा नाही. हे घडत आहे, आपल्या नशिबाने घडत असतं. महाराज, राणीनं ते पेटवलं ना, अर्धवट लोकांचे जळलेले लाकडं आणून त्याची चिता रचली, त्याच्यावर मुलाचं प्रेत ठेवलं, ते पेटवलं आणि उजाडाने हरिश्चंद्र राजा जागा झाला. हरिश्चंद्र राजा आला, ए म्हणला, कोण आहे रे? एक काळा कपडा वारभर दे, एक खडकू दे, नाहीतर मी तुला या अंत्यविधी करू देणार नाही. राजाने राणीला ओळखलं नाही आणि राणीनं राजाला ओळखलं नाही. राजा आला आणि ती रचलेली चिता ढकलून दिली. महाराज, राणी मोठ्यानं रडू लागली, आक्रोश केला, मोठ्यानं रडू लागली. एवढ्यामध्ये कडाडा आभाळ आलेलं होतं, वीज चमकली आणि वीज चमकून राजांना पाहिलं, राणीनं राजाकडे पाहिलं, दोघांना एकमेकाला मिठी मारली. महाराज, हंबरडा फोडला, दोघंही रडू लागले. मुलाचं प्रेत जवळ पडले आलंय, वीज चमकली म्हणून दोघांनी एकमेकाला ओळखलं आणि रडू लागले, शोक करू लागले. महाराज, एवढ्यामध्ये तिन्ही देव त्या ठिकाणी प्रकट झाले आणि तिन्ही देवाने असणार राजा राणीला त्या ठिकाणी आशीर्वाद दिला. विश्वामित्र त्या ठिकाणी आले, हात जोडले, राजा अरे धन्य तू सूर्यवंशीचा राजा, तुझं सत्व हरण करण्यासाठी एवढी फजिती तुझी केली, परंतु तू सत्व जाऊ दिलं नाही. म्हणून विश्वामित्राने हरिश्चंद्र राजाला 2 कोटी वर्ष तपाचं फळ, तपाचं पुण्य हरिश्चंद्र राजाला दिलं, त्याचं राज्य त्याला परत केलं. गोपाल
कृष्ण भगवान की जय.
राधे
राधे श्याम.
पाळणा सजवा, पाळणा.
पाळणा सजवा आणि एकदा आता चहा करू द्या, मग गाड्या सजू द्या. आता थोडं विश्रांती घ्या.
आता उद्या, आज भगवान गोपाल कृष्णाचे असणार आणि हा जन्म सोहळा साजरा करायचा आणि उद्या गोवर्धन पूजा होईल. आमटे पाटील, हो आमटे पाटील.
त्यांना नाही वाढायचं का?
ते आहे का काय म्हणते ते आधी?
उद्या त्याला गोवर्धन पर्वत बनवायचा पाटावर चिखलाचा. उद्या भगवान गोपाल कृष्ण आणि रुक्मिणी मातेचा विवाह होईल. उद्या भगवान गोपाल कृष्णाच्या बाललीला होतील, गोवर्धन पूजा होईल, वृंदावनातील क्रीडा होतील. म्हणून पाटावर तुम्ही चिखलाचा गोवर्धन पर्वत बनवून ठेवणे, त्याला सजवून ठेवणे. आणि उद्या महिला मंडळी भागवताला येताना प्रत्येक महिलाने राशी आणायच्या आणि आहेर घेऊन यायचे. ज्याला जसा जमन तसा आहेर उद्या आणा. उद्या भगवान गोपाल कृष्ण रुक्मिणीचा विवाह आहे. 2 मिनिटं बसा ना आता. हरिश्चंद्राचं राहिलं ना थोडं. गोपाल कृष्ण भगवान की जय. याच वंशामध्ये मानदाता नावाचा राजा झाला. आणि हा मानदाता राजा समुद्रामध्ये पाण्यामध्ये बसून तपश्चर्या करत होता. पाण्यामध्ये तपश्चर्या करीत असताना एक माशाचं असणार युगुल त्या ठिकाणी आलं आणि या माशाचं युगुल पाहिलं आणि त्यांनी असा विचार केला की मला असं असणार आणि लग्न करता येणार का नाही. महाराज, या लग्नाने मोठ्या मोठ्याला असणार आणि परेशान केलेले ऋषी मुनी जंगलात बसणारे त्यांचे सुद्धा असणारे मनाने त्यांना धोका दिला. मन हे फार चंचल आहे. म्हणून भगवान कृष्ण तुकाराम महाराज म्हणतात या मनाला प्रसन्न करा अगोदर, कारण मनाचं सहकार्य झालं तर परमार्थ आहे, मनाचं सहकार्य झालं तर संसार आहे. संसारामध्ये सुद्धा जर मन नसेल त्याचा संसार धड होत नाही. ज्याचं मन परमार्थामध्ये नाही त्याचा परमार्थ धड होत नाही. दोन्ही बाजूला मन लागतं मन. म्हणून भागवताला येताना मन बरोबर घेऊन या, कीर्तनाला जाताना मन बरोबर घेऊन जा, पोथीला जाताना मन बरोबर घेऊन जा. पण आम्ही शरीराने जातो भागवताला, आमचं मन राहतं घरी. तर याच वंशामध्ये सगर नावाचा राजा झाला. <clears throat> रोहितचा हरित, हरीचा चंप, चंपाचा सुदेव, सुदावाचा विजय, विजयाचा भरूक, भरूकचा व्रक, व्रकचा बाहुक आणि असणारे या बाहुकला असणारं ते राज्य हिरावून घेतलं. सगर राजा झाला. आणि सगराला किती मुलं होते? 60,000 मुलं होते. हे 60,000 मुलं सगर राजाला होता. सगर राजाने यज्ञ आरंभ केला. इंद्रानं घोडा नेला, घोडा नेला आणि कपिल मुनीच्या आश्रमामध्ये बांधला. यज्ञ बंद पडला. यज्ञ बंद पडल्यानंतर सगरांचे मुलं, सगराला 2 राण्या होत्या. हे मुलं घोडा आणण्यासाठी गेले. हा घोडा कपिल मुनीच्या आश्रमामध्ये बांधलेला होता.
आता माणसाला तारतम्य पाहिजे बोलण्याचं. साधू जवळ गेल्यावर काय बोलावं, मंत्र्याजवळ गेल्यावर काय बोलावं, आई वडिलांसमोर काय बोलावं, शेजारा पाजारा काय बोलावं, समज सूचकता असावा माणसाला, कळायला पाहिजे आता समोरचा माणूस कोण आहे, याच्याबरोबर कसं बोलावं, आपलं काम कसं साधून घ्यावं. आता हे राजाचे मुलं होते 60,000, पण त्यांना त्या ठिकाणी समजसूचकता नव्हती. कपिल मुनीच्या आश्रमामध्ये गेले, घोडा पाहिला आणि ऋषीला नमस्कार तर केलाच नाही. तिथं जाऊन म्हणाले, अरे साधू बाबा डोळे झाकून बसला, आमचा घोडा चोरून आणला तो आणि आमचा घोडा इथं बांधला, आमचा यज्ञ बंद पडलाय, डोळे झाकून बसला, अरे तू ढोंगी साधू होई, आमचा घोडा आणून या ठिकाणी ठेवला तू. कपिल मुनींनी डोळे उघडले बर का, नुसते डोळे उघडले, 60,000 मुलं जळून भस्म झाले, राख झाली त्यांची. गोपाल कृष्ण भगवान की जय, श्री राधे राधे श्याम. 60,000 मुलं डोळे उघडले की जळून गेले. याच वंशामध्ये भगीरथ नावाचा राजा झाला. भगीरथानं तो घोडा आणला, कपिल मुनीची शरणागती केली, पायावर डोकं ठेवलं आणि घोडा घेऊन आला, यज्ञ पूर्ण केला. कपिल मुनींनी सांगितलं, बाबा तुझे जर हे 60,000 भावंड जर उठवायचे असतील तर गंगा घेऊन ये. भगीरथाने गंगेची तपश्चर्या केली, स्वर्गातून गंगा आणली आणि 60,000 आपल्या या भावंडांचा उद्धार भगीरथाने स्वर्गातून गंगा आणून केली. गोपाल कृष्ण भगवान श्री
भगवान की जय. राधे राधे श्याम.
आता 5 मिनिटं थांबू, विश्रांती करा.